अमरावतीत सदर रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे असून तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता आहे. सदर मार्गावर दिवसाला एस टी महामंडळाच्या सहा फेऱ्या धावतात, तर नेहमी पन्नास ते साठ विद्यार्थी रोज ये जा करतात. तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी यांना तालुक्याला जाण्या येण्याचा सुद्धा मुख्य मार्ग आहे. सदर मार्ग गेले तीन वर्षांपासून अत्यंत खराब अवस्थेत असल्याने पावसाळ्याच्या दिवसात एस टी महामंडळाच्या फेऱ्या बंद होतात व विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. तरी सदर मार्ग खराब असल्याने मागील वर्षी सुद्धा विद्यार्थ्यांचे तीन महिने एस टी सेवा बंद असल्या कारणाने शैक्षणिक नुकसान झाले आहे. सदर रस्ता दुरुस्तीकरिता जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार, आंदोलने, उपोषणे सुद्धा करण्यात आली. तसेच विद्यार्थी देखील याबाबत रस्त्यावर उतरलेत.
आज सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर आज विद्यार्थ्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी काही विषयाबाबत एक निवेदन दिलं आणि असदपूर ते परतवाडा रस्ता हा मुख्य रस्ता आहे. असदपूर ते विद्यार्थी जाण्या येण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. त्यामधला जो सावडी ते येवता रस्ता हा दोन किलोमीटर अत्यंत खराब असल्यामुळे पावसाळ्याच्या काळात बस हे कंटिन्यू दोन ते तीन महिने बंद राहते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होते. मागील वर्षीसुद्धा हाच प्रकार झाला. एस टी सुविधा बंद असल्यामुळे शै शैक्षणिक विद्यार्थी शैक्षणिक नुकसान झाले आणि त्याच अनुषंगाने या नवीन सत्रापासून तरी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलं आणि अगोदरसुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली, उपोषणं केली, वारंवार पाठपुरावा केला, तरी पण दखल घेतलेली नाही. त्याच अनुषंगाने येत्या एक मेपासून महाराष्ट्रातील सर्वात मोठं एक आंदोलन उभारलं जाईल. शासनाने जर यातून दहा तारखेमध्ये एक तारखेपर्यंत आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर त्या त्या अनुषंगाने सर्वात मोठं एक आंदोलन उभारण्यात येईल.